Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपल्याकडे गणपतीचं आगमन होतंय, त्यासाठी आपण उकडीचे मोदक कसे करायचे ते मी दाखवते तुम्हाला. गेल्या वर्षीही आपण उकडीचे मोदक पाहिले, तर आता पटकन झटपट होणारे मोदक कसे असतात ते तुम्हाला दाखवते. हे बघा, एक वाटी मोठी वाटी पीठ घेतलंय तांदळाचं. तुम्ही कुठलेही तांदळाचं पीठ वापरा, शक्यतोवर सुगंधी तांदूळ असतात, बासमती, आंबे मोहर तो वापरा. आणि जेवढं पीठ असेल तेवढंच पाणी घ्यायचं, साजूक तूप आणि थोडं मीठ. सारण बनवायचंय त्यासाठी आपण ओलं नारळ किसून घेतलंय एक मोठी वाटी, अर्धी वाटी गूळ आणि वेलची पूड. उकड काढण्यासाठी पाणी घेतलंय बघा. जेवढं पीठ असेल तेवढंच पाणी वापरा, म्हणजे तुमचं जे मोदकाचं सा-, हे पारी असेल ती मऊ होणार. प्रमाण व्यवस्थित घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. आता पाण्याला आपण एक उकड काढून घेऊ, त्यासाठी त्याच्यात थोडं तूप टाकतो एक चमचा, थोडं चिमूटभर मीठ घेतलंय. पाण्याला बघा छानपैकी उकड आलेली आहे. आता उकड आल्यानंतर काय करायचं, गॅस बंद करूया आणि याच्यात आपण आता पीठ टाकून घेऊ. पाच मिनिटासाठी आपण याला आता थोडं हलवून घेऊ, वाफ काढून घेऊ. सारण बनवतोय त्यासाठी एक चमचा तूप घेतो, साजूक तूप आहे. साजूक तूप घरीच बनवलेलं आहे, याची लिंक व्हिडिओच्या वरती I button आहे त्याच्यावर दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. हे ओलं नारळ घेतलेलं आहे आपण, तुम्ही सुकही वापरू शकता. किसलेला गूळ घेतोय, वेलची पूड, आपल्याला हे जास्त शिजवायचं नाहीये, फक्त गूळ थोडा विरघळला की गॅस बंद करू. सारण थोडं सुकं झालं की आपला मोदक छान होतो. या छोट्या छोट्या टिप्स असतात ना, त्या तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ, तुमचेही मोदक असेच मऊ लुसलुशीत होणार. सारण आपलं तयार आहे आता. बघा पाच मिनिटं लागले तर थंड करण्यासाठी ठेवू आणि आपली उकड कशी झाली ते आता आपण बघू. ही उकड आपण परातीत काढून घेऊ. आता मळणार आहेत हाताने, थोडं खूप गरम आहे, थंड झाल्यावर पाण्याचा हात लावून आपण याला मळून घेऊ. हे बघा परातीत काढल्यानंतर थोडं थंड होऊ देऊ आपण. आता उकड खूप गरम आहे, वाटीला थोडं तूप लावू आणि वाटीनेच असं मऊ करून घेऊ आपण हे पीठ. पाण्याचा हात लावून आता आपण भाकरीला पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं, थोडं थोडं घेऊन. जेवढं तुम्ही पीठ मऊ करणार तेवढा मोदक छान होतो. पीठ आपलं मळून तयार आहे. आपण याला दहा मिनिटासाठी आता झाकून ठेवू. पीठ आपलं मऊ झालंय आता. थोडं साईडला तुपाचा हात लावायचा आणि असं हे बघा मऊ होतंय का हे बघायचं. क्रॅक नाही पडत असेल तर पहा आपलं पीठ तयार आहे मोदक बनवायला. तुम्हाला कड्या पाडवाय पाडायचं टेन्शन येतं, आपल्याला पाहिजे तसा मोदक नाही बनवता येत ना, टेन्शन नाही घ्यायचं. बघा तुम्हाला सोपी पद्धत दाखवते मी आज. थोडं तांदळाचं पीठ घेतलंय बघा आणि अशा पाऱ्या छोटीशी पारी करून घ्यायची बघा हळूहळू, साईडने करायचं आधी. हे बघा आपली पारी तयार आहे आता. मध्ये थोडं जाड ठेवलंय पहा, तुम्ही बघू शकता. सुंदर मोदक तयार होणार आहे आपला आता.
वरती असं थोडं पीठ राहिलं ना तर काढून घ्या, नाहीतर तिथं ठेवलं तरी थोडंसं असं दिसलं पाहिजे. पहा, आता काडी पेटीची काडी घ्यायची आणि हळूच प्रेस करायचं आहे. बघा, झाला ना मोदक तयार, दिसतायत कड्या हे बघा. हे बघा, आपले पूर्ण मोदक आता तयार झालेले आहेत. आपण यांना आता चाळणमध्ये ठेवून घेऊ. चाळण तूप लावून घेऊ आपण आता. पाणी गरम करायला ठेवले बघा, दोन ग्लास पाणी टाकले कढईमध्ये, त्याच्यात कढई काडी पडायला नको म्हणून लिंबू टाकलंय. आता आपण ही कढई ठेवून घेऊ चाळण आणि पंधरा मिनिटांसाठी आपण आता याला उकड काढून घेणार आहोत. गॅस स्लो करायचा आता. हे बघा, आपले मोदक आता तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, केशरचं दूध आहे, केशर टाकले, थोडे आपण मोदकावर टाकून घेऊ आता. हे बघा, मोदक आपले तयार आहेत, आता आपण काढून घेऊ. गार झालेले आहेत, त्याच्यावरती आपण केशर टाकलेलं आहे म्हणून थोडे पिवळं दिसतंय कलर, बघा तुम्ही बघू शकता. आता आपण सर्व मोदक आहेत ना इथं ठेवून घेऊ.
हे बघा, आपले पूर्ण मोदक तयार झालेत. आता तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला शेअर करा. आणि आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.